राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं। बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक।
Unique Academy computer and coaching classes, जहां नर्सरी और जूनियर सीनियर केजी क्लासेस से लेकर 11वीं और 12वीं जमातों के लिए कोचिंग क्लासेस जारी हैं। यूनिक एकेडमी में ऑडियो और वीडियो स्क्रीन का इंतजाम भी किया गया है। 5वीं, 6ठी, 7वीं और 8वीं जमात की स्पेशल क्लासेस भी जारी हैं। उर्दू, इंग्लिश, मराठी और मैथ्स की बेसिक क्लासेस भी जारी हैं। लड़कियों के लिए बिल्कुल सेपरेट क्लासरूम। यूनिक एकेडमी में अपने बच्चों का एडमिशन करवाएं। हमारा पता याद रखिए, शहीद अब्दुल हमीद कुसुम्बा रोड, निहाल नगर पुलिस स्टेशन के सामने, मालेगांव।
आज या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या प्रश्नावर लोकशाही धडक मोर्चाचे सन्माननीय श्रीमान शेखरदादा पगार साहेब यांच्या नेतृत्वाखाली शांती तीर्थवर आपण जे धरणे आंदोलन देत आहोत, या कामगार एकजुटीला आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने आम्ही आमचा पाठिंबा घोषित करतो आणि आपल्या चळवळीला पाठबळ देण्यासाठी आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून साथ देऊ अशी ग्वाही देतो. मालेगाव तालुक्यात महाराष्ट्र शासनाच्या वतीने बांधकाम कामगारांच्या हितासाठी ज्या काही योजना लागू केल्या होत्या, त्या योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी एक विशिष्ट सिस्टीम कार्यरत होती. या सिस्टीमच्या माध्यमातून कामगारांची नोंदणी असेल, त्यांचं दरवर्षाचं रिन्युअल असेल, त्यांना लाभ पोहोचवण्याची व्यवस्था असेल, असं काम होणं अपेक्षित होतं. महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाच्या वतीने दरवर्षी घरगुती कामगार असतील, बांधकाम कामगार असतील, कारखान्यात काम करणारा कामगार असेल, महापालिका किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काम करणारा कामगार असेल, व्यावसायिक प्रतिष्ठानांमध्ये काम करणारा कामगार असेल, याची सर्वेक्षणाची जबाबदारी ही कामगार विभागाची आहे. आणि या कामगार विभागाने हे सर्वेक्षण करून या संदर्भातलं कोणता कामगार कुठे काम करतो, त्याला कोणत्या सोयी सुविधा मिळतात, त्याच्या अडचणी काय, हे जाणून घेऊन दरवर्षी शासनाला अहवाल दिला गेला पाहिजे होता. या कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्यात प्रत्येक गावात कोणता बांधकाम कामगार आहे, कोणता शेतमजूर आहे, कोणता कष्टकरी घरगुती कामगार आहे, याचा यादी तयार करून ती ग्रामसभेने प्रमाणित करून संबंधित महामंडळाला पाठवायला पाहिजे होती आणि त्या यादीच्या आधारे सर्व कामगार बांधवांना त्यांचा हक्क मिळायला पाहिजे होता. परंतु एका राजकीय नेत्याच्या आशीर्वादाने त्यांच्या कार्यकर्त्यांना हा लाभ पोहोचवण्याचं काम त्या महामंडळातल्या महाभागांनी केलं आणि इथे बसलेल्या गोरगरिबाचा हक्क डावलण्याचं काम त्या महाभागांनी केलं. कामगार कल्याण मंडळ अस्तित्वात आलं, 85 रुपये भरून नोंदणी झाली. ती नोंदणी रिन्युअल करण्यासाठी कोविडची अडचण आली होती. त्या काळात शासनाने एक आदेश काढला की ज्या कामगाराने संबंधित जो इंजिनियर असेल त्या इंजिनियरकडे जर 90 दिवस सलग काम केलेलं असेल तर त्याच्या प्रमाणपत्राच्या आधारावर त्याचं रिन्युएशन केलं जाईल. मग याला अडचण काय होती? मित्रांनो, कोणतीही योजना, ही योजना कोणताही नेता, कोणताही राजकीय पुढारी, आमदार, खासदार घरातून देत नाही. हा कष्टकरी सर्वसामान्यांच्या पैशातून जमा होणाऱ्या शासनाच्या तिजोरीतून ही योजना राबवली जाते. मग हे का यांच्या घरचे लवकर समजून आम्हाला काही योजनेचा लाभ पोहोचवतात का? हा प्रश्न मालेगावच्या कष्टकऱ्यांच्या वतीने सन्माननीयांना मी विचारू इच्छितो. कामगारांचा हक्क हा दाबण्याचा प्रयत्न वेळोवेळी मालेगाव तालुक्यात झाला आहे. मालेगाव तालुक्यात मागच्या काळामध्ये जगताप साहेब इथे आहेत. मालेगाव महानगरपालिकेत कामगारांना कायम वेतनावर नोकरी द्या अशी मागण्याचा आशीर्वाद घेतलेला तो ठेकेदार सर्वसामान्य स्थानिक कामगारांना हक्क डावलण्याचा प्रयत्न करत असताना कामगार एकजुटीमुळे त्याला नमावं लागलं आणि जगताप साहेबांच्या आंदोलनाला त्याला नमून आश्वासन द्यावं लागलं की प्रत्येक कामगाराला मी कामावर घेईन. मित्रांनो, जोपर्यंत कामगार एकजूट आपण दाखवत नाही, कामगार चळवळ ही कायम बदनाम राहिली आहे. ही कामगार चळवळ जर बदनामीपासून दूर ठेवायची असेल तर आपली एकजूट कायम अबाधित ठेवली पाहिजे. आणि जोपर्यंत आपण आपली एकजूट अबाधित ठेवणार नाही आणि आपण जोपर्यंत या प्रशासनाला, या लोकप्रतिनिधींना खडसावून जाब विचारणार नाही, तोपर्यंत कामगारांचे हक्क कामगारांना मिळणार नाही. हे माझं स्पष्ट मत आहे. महाराष्ट्र शासनाने केंद्र शासनाने महात्मा गांधीजींच्या नावाने मनरेगाची योजना लागू केली. मनरेगाच्या योजनेत देखील मोठ्या प्रमाणावर बोगस लाभार्थी घुसवून त्यांच्या नावावर शासनाचा निधी ओरबडला जातो आहे. आता घरगुती कामगारांच्या नावावर देखील ज्या शासनाच्या योजना आहेत त्याच्यातही बोगस लाभार्थी दाखवून त्या योजनेचा फायदा घेतला जात आहे. आपल्या सर्वांच्या बाबतीत बांधकाम कामगारांचं कष्ट हे कोणी जाणून घेणं अतिशय गंभीर आहे. परिस्थिती अतिशय खडतर असते. किती कष्ट करावे लागतात. 25 फुटाची पाटी, 25 किलोची पाटी उचलून त्या स्लॅबवर चढून तो कॉन्क्रीटचा माल टाकावा लागतो. रेती मिक्स माल विटा कशा व्हाव्या लागतात. जीव घेणा खेळ खेळावा लागतो. जीवाशी खेळण्याचा प्रकार हा बांधकाम कामगार करत असतो. 10 फुटाच्या पालकावर उभं राहून 15-15, 20-20 फूट, 30-30 फुटाच्या मजल्यांच्या बिल्डिंगावर टोकरी पालकवर उभं राहून तो कुठेतरी त्या बिल्डिंगांना आकार देतो. मला वाटतं त्याच्या इतकी रिस्क, त्याच्या इतका जीवाचा खेळ हा कोणताही इतर कामगार करत नसेल. आणि ह्या कामगाराला जर त्याचा हक्क डावलला असेल तर हा सगळ्यात मोठा पाप या मालेगाव तालुक्यातल्या लोकप्रतिनिधींनी केलं असं मी या ठिकाणी निक्षून सांगेन. मालेगाव तालुक्यात ज्या ज्या कामगारांची नोंदणी राहिली होती त्या कामगारांचे, खऱ्या कामगारांचे माझ्यापर्यंत जी माहिती आली आहे त्या माहितीनुसार 50% बोगस लोकांना कामगार दाखवून त्या लाभाचा लाभ उचलण्यात आला. आमचा त्याला विरोध नाही. 100% मालेगावातला प्रत्येक नागरिक कामगार दाखवा, पण योजनेत खरा लाभार्थी, खरा बांधकाम कामगार हा कुठेही सुटता कामा नये, त्याचा हक्क डावलता कामा नये, त्याच्यावर अन्याय होता कामा नये. आणि असा अन्याय जर झाला असेल तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्याला न्याय मिळतोपर्यंत महाराष्ट्र सरकारचा कोणताही मंत्री असो, कोणताही अधिकारी असो, त्याला जाब विचारल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कामगारांच्या हितासाठी, कामगारांच्या हक्कासाठी जर शेखरदादांच्या नेतृत्वात परवा तेरवा काही आंदोलन होणार असेल तर त्यालाही आमचं पाठबळ राहील. या ठिकाणून मी एवढंच सांगेल की कामगारांचा हक्क हिनवण्याचा प्रयत्न करणाऱ्याला येणाऱ्या काळात जागा दाखवू आणि कामगार एकजूट काय असते ही पुन्हा आम्ही दाखवून देऊ. पुनश्च एकदा आपल्या लढ्याला पाठिंबा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो आणि सर्वांना एकदा मानाचा लाल सलाम करून थांबतो. धन्यवाद.